की काही मालमत्ता या स्थावर असतात आणि काही मालमत्ता या जंगम असतात, महाराजांना माहिती. म्हणजे स्थावर म्हणजे अचल अशा स्वरूपाच्या आणि जंगम म्हणजे ज्या मुव्हेबल आहेत, ज्या हालचाल करतात किंवा वाहन आहे, ही स्थावर मालमत्ता आहे का नाही? ही नाही. मग धन संपदा नलगे मुक्ती धन संपदा हे सांगत असताना धन ही असणारी जंगम मालमत्ता आहे आणि संपदा ही असणारी स्थावर मालमत्ता आहे. आणि अशा या कुठल्याही मालमत्तेची संपत्तीची अपेक्षा ही साधकाच्या हृदयामध्ये असू नये. त्यामुळे तुकोबाराय म्हणतात की नलगे मुक्ती धनसंपदा. एकंदर आतापर्यंत आपण जे दोन चरण पाहिले त्याचा जर विचार करायचा झाला, आतापर्यंत आपण काय काय पाहिलं? संत कोणाला म्हणावं, जीवनमुक्त महात्मे कोणाला म्हणावं? ते जर मागत नसतील आणि मागण्यामध्ये जर प्रवृत्त होत असतील तर ते कुणासाठी मागतात, काय मागतात? की तुझा विसर या माझ्या साधकांना, माझ्या या वारकऱ्यांना तुझा विसर कधीही पडू नये. तुझा म्हणण्याचाच अर्थ ते परब्रह्म चैतन्य आणि या साधकांच्या हृदयामध्ये असलेलं आत्मचैतन्य ते वास्तविक एकच आहे. मध्ये असणारं अज्ञानाचं ते आवरण ते निवृत्त व्हावं हे संत मागतात. आणि त्याच्यासाठी काय करतात की मला ज्या आनंदाचा लाभ झाला, ज्या साधनेतून झाला, त्याच्याद्वारा त्या साधकांनी तिथपर्यंत पोहोचावं, त्याच्या लोकांना उपदेशात्मक काय मागतात की गुण गाई नावडी हेच माझी सर्व गोडी. अभंगाच्या दोन चरणाचा भावार्थ यथामती यथावकाश झाला असा समजून उरलेला दोन चरणाचा राहिलेला आपण विचार पाहू. सर्वांनी ताठ बसा, विठोबा रखुमाई भजन करू, संप्रदाय करू. सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यायचा. विठोबा.
वास्तविक ही सेवा प्राप्त होण्याला ठाकूरबुवांचीच कृपा आहे. पहिली कृपा अशी, ज्ञान साधनेमध्ये जर प्रवृत्त व्हायचं असेल तर निष्काम कर्म निष्काम उपासना ही ठाकूरबुवांनी अगोदर आमच्या घराण्याकडून करून घेतली, पहिली गोष्ट. आणि दुसरी कृपा अशी, आजचा नेम हा ठाकूरबुवांचा नेम आहे. काही अडचणीमुळे त्यांनी अगोदर नेम घेतला आणि ह्या रिकामपण असल्यामुळं काकांनी मला उभं केलं, बाकी काही नाही याच्यामध्ये माझा कुठलाही अधिकार नाही. अज्ञान निवृत्ती करणं हेच मनुष्य देहाचं कर्तव्य आहे आणि त्याच्या द्वारा मनुष्य देहाचं कल्याण आहे.
जय श्री राम.
आणि ते कशानं होतं तर ते जीवब्रह्मैक्य ज्ञानानं होतं. अज्ञान घालवणं, वास्तविक मी कोण आहे याचा पडलेला विसर तो दूर करणं आहे. मी हा कोण करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर. निवृत्तीचा एक दृष्टांत सांगतो तुम्हाला. हा दृष्टांत ब्रह्मलीन गुरुजी सांगायचे, फार रंगवून सांगायचे म्हणे हा. आणि हा आमच्यापर्यंत कसा आला तर हा सावकारवांच्या कृपेमुळे आला, ज्यांनी आयुष्यभर गुरुसेवेशिवाय काहीही केलं नाही. गुरुजींकडे असताना गुरुजींची सेवा, सावकार गुरुवर्य महाराजांकडे असताना महाराजांची सेवा, त्याच्याशिवाय आयुष्य काय नाही. गुरुसेवा म्हणजे सावकार बुवा, सावकार बुवा म्हणजे गुरुसेवा. त्यांनी आम्हाला एक दृष्ट सांगायचे सांगितला की जे गुरुजी सांगायचे म्हणे. बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, पण पुनरावृत्तीचा दोष पत्करून सांगतो, कारण की हा दृष्टांत असणारा मार्मिक आहे. हा दृष्टांत म्हणजे असं काहीतरी चालता बोलता सुचलेलं नाही, हा परंपरेने आलेला दृष्टांत आहे. एका गावामध्ये म्हणे एक पती पत्नी राहायचे. त्या नवऱ्याला काही काळानं काही व्यवहारामध्ये कर्ज झालं आणि ते कर्ज त्याच्यानी काही फेडणं होईना गेलं. तर ते कर्ज फेडणं होईना म्हणून त्यांनी काय करायचं, हे कर्ज फेडण्यासाठी दुसऱ्याकडून कर्ज आणायचं, मग ते कर्ज राहायचं.
जय श्री
असं करता करता त्याच्यानी काही मेळ बसला नाही. त्यांनी काय केलं, विचार केला की बाबा हे गाव आपण आता सोडून द्या, हे कारण की या गावामध्ये आपल्याला हे काही गाव धार्जिन नाही, काही उधारी फिटत नाही. मनात आलं, बस स्टँडला गेला आणि जी एस टी मिळेल त्या गावाला गेला आणि तिथंच मग काही रोजीरोटी कमवून तो खाऊ लागला. करता करता त्याचं त्या गावामध्ये असं काही भाग्य उदयाला आलं. ह्या सगळ्या गोष्टी प्रारब्धाने होत असतात बरं का. व्यवहारामध्ये एखाद्याला भरपूर पैसे मिळत असतील, भरपूर मान मिळत असेल, भरपूर संपत्ती मिळत असेल, तर हे त्याचं कर्तृत्व नाही, हे अन्न मान धन हे तो प्रारब्धा अधीन असं आहे.
जय श्री राम.
आणि मग तिथं गेल्यानंतर त्याचं भरभराटीला आलं. समजा एक त्यांनी दुकान टाकलं, एका दुकानात दोन चार दुकान झाले, भरपूर संपत्ती कमवली. पण त्यांनी एक नियम केला की आपलं एकदा लग्न झाले, आता या भानगडीत पुन्हा पडायचं नाही आणि कुठल्या स्त्रीला बोलायचं सुद्धा नाही.
मग आता त्याचं तिकडे चालला व्यवहार व्यवस्थित, आणि इकडं मात्र ही ज्याची पत्नी गावाकडे राहिली, लोक तिला पैसे मागायला लागले की तुझ्या नवऱ्याने उधारी घेतली तू दे. ती बिचारी कशी बशी पैसे द्यायला लागली. कालांतराने काही जमेना, तिनेही गाव सोडलं, मुलाबाळांना घेतलं आणि जी गाडी भेटेल त्या गाडीने आपण जाऊ म्हणे, जिथे होईल तिथे भागेल. आणि योगायोगानं ती त्याच गावात आली. त्याच गावात आल्यानंतर तिनं विचार केला की आपण एखादा श्रीमंत सावकाराचं घर शोधू आणि ते घर शोधून तो जे काय आपल्या तिथे मजुरी होईल त्याच्यात आपलं घर भागेल. वर्ष दोन वर्ष त्या साव त्या घरी त्यांनी काम केलं. आणि मग तिच्या मनात अशी इच्छा आली की बाबा आपण याच पगारीवर किती दिवस नोकरी करायची, आपली पगार वाढ झाली पाहिजे. तिनं मुनिमाला सांगितलं की बाबा दोन वर्ष झाले मी अमुक अमुक काम करते, माझी पगार वाढव. तो मुनीम सांगितलं, हे बाबा नोकरीवर ठेवायचं काम माझ्याकडे आहे, पगार वाढीचं माझ्याकडे. पगार जर वाढवायची असेल तर मालकाला बोलावं लागेल, पण आमच्या मालकाचा नियम असा आहे म्हणे कुठल्या स्त्रीला बोलत नाही. मग काय करायचं? मग ती काय म्हणे, मग तुमचे मालक तर स्त्रीला बोलत नाहीत कोणाला, असं करा म्हणे मध्ये एखादा पडदा टाका, मी त्या पडद्याच्या पलीकडे राहते, मालक इकडे बसतील, मी माझं काय गाराणे त्यांना सांगेन, पगार वाढ झाली तर ठीक, नाही झाली तर नाही झाली. मग ती झालं ठरल्याप्रमाणे मध्ये पडदा टाकला, ही पत्नी इकडे बसली, पुरुष इकडे बसला. असे दृष्टांत सांगितल्यावर लोक छान लक्ष देऊन ऐकतात, त्यामुळे दृष्टांत सांगत आहे. तर मग त्या पत्नीला विस्ताराने सांगायला लागली की माझे दोन मुलं आहेत, मी अमुक गावची आहे, असं आहे. मग होत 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 त्या पतीला लक्षात आले की ही बाई कोण आहे, आपली पत्नीच आहे. आणि तिलाही कळले की हा आपला पती परमेश्वर असणार, त्याला एवढा मोठा सावकार झाला आणि मी त्याच्याच घरी काम करते, पण मला पत्ता नाही की बाबा हाच मालक आहे. ओळख पटल्यानंतर मुनिमाला सांगितलं पडदा हटाव. पडदा काढला. आता मला सांगा त्या बाईने त्या नवऱ्याला किती रुपये पगार वाढ मागावी? आता पगार वाढ मागायची गरज नाही, ती असणारी मालकीन झाली, मालकीन घराची मालकीन. तसं असणार ते असणार ब्रह्मचैतन्य, तुम्ही आम्ही असणारो आत्मचैतन्य मध्ये असणारा अज्ञानाचा तो पडदा तो एकदा गेला की टाळ्या वाजवायचं नाही महाराज, हे सभा नाही, हे टाळ्या वाजवणे हे संप्रदायात मान्य नाही बरं का. टाळ्या वाजवायचं म्हणजे याच्या कीर्तनात अजिबात वाजवू नका. विठोबा रखुमाई
म्हणजे
आपल्याला असणारं जे अज्ञान आहे, वास्तविक मी कोण आहे, कोहम कथमिदम जातम को वै करता, म्हणजे याचं उपादान कारण काय, मी कोण आहे, हे कशापासून झाले, हे अज्ञान, ते अज्ञान घालवणं हे मनुष्य देहाचे इति कर्तव्यता त्याच्यामध्ये आहे. आणि ती अज्ञान घालवण्याचं कार्य हे संत करतात. सद्गुरु वाचोनी संसारी तारक, निष्टंक आन कोणी. सद्गुरु वाचुनी संसारी तारक नसेची निष्टंक आन कोणी. माऊली आन घालून सांगतात की बाबा सद्गुरु शिवाय संताशिवाय कोणी नाही. इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणी संशयाची श्रेणी छेदिती ना. जे कार्य केवळ सद्गुरू करू शकतात, संत करू शकतात. आणि मग त्यांच्या बोधाला प्राप्त होण्यासाठी साधकांनी या नलगे मुक्ती धनसंपदा अशी अवस्था ही धनसंपदा हे तुमच्या आमच्यासाठी सांगितलंय. आणि मग तुकोबाराय मुक्ती सुद्धा नको म्हणतात. कोणाला प्रश्न? महाराज तुम्हीच आता सांगितलं अज्ञान निवृत्तीद्वारा जीवब्रह्मैक्य ज्ञान प्राप्त करायचं, त्याच्यानंतर मुक्ती प्राप्त, मोक्ष ज्याला म्हणतात, आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती जी मोक्ष प्राप्त होतो आणि ती मुक्ती सुद्धा नको म्हणतात. ही काय भानगड आहे? तर हे असं आहे, पंक्तीमध्ये आपण बसतो जेवायला, बसल्यानंतर समजा पंक्तीला बासुंदी असेल, बासुंदी एकदा वाढली, दोनदा वाढली, तीनदा वाढली.